veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत टाऊनमध्ये बावन्न ताश पत्तेवर पैशाचा हार जीतचा जुगार खेळणाऱ्या इसमाविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणची कारवाई. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली की पवन ठाकूर यांचे शेतात ताश पत्ते जुगार रेड केली असता आरोपीचे ताब्यातून ताश पत्ते नगदी एक लाख पंधरा हजार नऊशे सहाशे नव्वद रुपये, पाच मोबाईल पन्नास हजार, बुलेट मोटरसायकल किंमत एक लाख पन्नास हजार व इतर पा पाचशे रुपये असा एकूण तीन लाख सोळा हजार एकशे नव्वद रुपयांचा जुगार माल जप्त करून आरोपीविरुद्ध कलम बारा अ नुसार नोंद करण्यात होऊन पुढील कार्यवाहीकरिता आरोपी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कार्यवाही ही पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांचे मार्गदर्शनाखाली P S I Sagar Hatwar, G P S I Mulchand Bambhurkar, H C Mangesh Lakde, Sachin Masange, D P C Amol Tayde यांनी केली आहे.